नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या हिताचे घेण्यात आले हे महत्त्वपूर्ण निर्णय. नेमकं कोणते निर्णय घेण्यात आले आहे जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यामध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. पहिला आहे सातव्या वेतन आयोगाप्रमाणे व्यवसाय रोध भत्ता. राज्यातील वैद्यकीय अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे सुधारित व्यवसाय रोध भत्ता देण्यास मंत्रिमंडळ बैठकीस मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये आरोग्य सेवामधील गट अ अधिक संवर्गातील अधिकारी एस ट्वेंटी व त्यापेक्षा वरिष्ठ वेतन श्रेणी, दंत चिकित्सक गट ब एस ट्वेंटी तसेच दंत चिकित्सक विशेष संवर्ग एस ट्वेंटी थ्री च्या सातव्या वेतन आयोगाप्रमाणे दिनांक एक एक दोन हजार एकोणीस पासून पस्तीस टक्के सुधारित दराने व्यवसाय रोध भत्ता लागू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. दुसरा आहे गोखले संस्थान, डेक्कन कॉलेज व टिळक महाराष्ट्र कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना. पुणे येथील गोखले संस्था, डेक्कन कॉलेज तसेच टिळक महाराष्ट्र विद्यापीठाच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभांच्या सुधारित आश्वासित प्रगती योजना. यामध्ये सन दोन हजार सोळा नंतर निवड झालेल्या शिक्षकेतर पदांकरता दोन लाभांची बारा व चोवीस वर्षाची सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे आरोग्य विज्ञान विद्यापीठ कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना. नाशिक येथील आरोग्य विज्ञान विद्यापीठातील पात्र असणाऱ्या शिक्षकेतर अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत दोन लाभांची आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास मंत्रिमंडळ बैठकीस मंजुरी देण्यात आली आहे. सदर लाभ हे दिनांक एक चार दोन हजार दहा ते पाच सात दोन हजार दहा व सहा नऊ दोन हजार चौदा रोजीच्या निर्णयानुसार पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.